माध्यमातून एक सुचवायचं आहे की भुषण कराळे यांनी जी माझी फसवणूक केलेली आहे, तशीच फसवणूक त्यांनी इतर कोणाची जी केलेली आहे फसवणूक, TDR घोटाळा आहे, किडनॅपिंगची केस आहे आणि बाकीच्या काही गोष्टी करून माणसांना फसवणुकीचं जे त्यांनी आमिष लावलेलं आहे आणि संपूर्ण बदलापूरला बदनाम करण्याचं त्यांनी काम करतोय, त्या बदनामीबद्दल माध्यमांनी तसेच पोलीस स्टेशननी माझी दखल घेऊन, तक्रारीची माझी दखल घेऊन त्याला अटक करावी आणि जनजागृती करावी, एवढीच माझी नम्र विनंती आहे. सर, माझं नाव विनय नारायण म्हात्रे, <clears throat> सर्वे डेव्हलपर्सचे मालक आहे मी. भूषण भानुदास कराळे या व्यक्तींनी माझे 20 लाखाचे चेक घेऊन कात्रप येथील सर्वे नंबर 65चा 5 येथील मला प्लॅन पास असलेली जागा दाखवली आणि त्याच्यामध्ये व्यवहारासंदर्भात 4 कोटीचा व्यवहार ठरला आणि त्याच्यामध्ये 20 लाख रुपयाची बयाना पावती त्यांनी केली. पण बयाना पावती करताना त्यांनी त्याच्यामध्ये सही न करता आम्हाला आज सांगितलं, तुम्हाला जे काय करायचं ते तुम्ही करा, तुम्हाला माझे वरपर्यंत संबंध आहेत आणि मी ही जागा तुमच्यासमोर विकून दाखवतो, तुमचा माझा काही संबंध नाही, तुम्हाला कुठे जायचं पोलीस स्टेशनला जा, काय करायचं तुम्ही करू शकता. आम्ही त्याला माझे मुलगा व माझे मित्र आणि सहकारी सर्वांनी समजवलं, पण तो समजवण्याच्या कुठल्याही परिस्थितीत नव्हता आणि तो बोलतो मी असे व्यवहार केलेत आणि असेच करतो मी व्यवहार, माझ्या नादी लागू नका, तुम्हाला तुमच्या हिशोबाने करायचं ते करा, तुम्हाला पैसे मिळणार नाहीत आणि पैशाची मागणी माझ्याकडे करू पण नका. माझे जे दिलेले पैसे परत मिळावे माझी हीच अपेक्षा आहे. मी पोलीस स्टेशनला सुद्धा FIRच्या संदर्भात मी बोललो, पण 7 ते 8 महिने झाले त्यांनी FIR न करता फक्त मला वरच्यावर नाचायचं काम करून माझी हालत खराब करून टाकली. उमाकांत सिंग अशा त्रयस्थ व्यक्तीला ती जागा विकून त्यांनी रजिस्टर केली. रजिस्टर केल्यानंतर आम्ही त्यांना जेव्हा माहिती आम्हाला मार्केटमध्ये समजली की यांनी जागा विकली, तर त्याच्याकडे त्या संदर्भात आम्ही बदलापूरचे नगरसेवक श्री आशिष दामले यांच्याकडे जाऊन सविस्तर माहिती विचारली की तुमच्या माणसांनी असा असा व्यवहार केला, कारण सातबाऱ्यावरती तुमचं नाव होतं, तुम्ही त्याला जागा दिली, तर तुमच्या माहितीनुसार त्यांनी जागा आम्हाला देतोय म्हणून सांगितले आणि जागा त्रयस्थ माणसाला विकली, तर तुम्ही त्याला समजावा आणि आम्हाला पैसे आमचे परत द्या. पण त्यांनी हा बोलल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी सांगितलं की माझा जर काही संबंध नाही, मी त्याला सांगतो आणि त्याला तुमचे पैसे देणार ते सांगतो. पण त्यांनी तसं काही केलं नाही. तो बोलला तुम्हाला ज्या शक्य असतील त्या गोष्टी तुम्ही करा, माझे वरपर्यंत संबंध आहेत, अजितदादा पवार पासून माझे संपूर्ण संबंध आहेत, तुम्ही माझं काही वाकडं करू शकत नाही, तुम्हाला पोलीस स्टेशनला जायचं जा, तुम्हाला जे काय तुम्हाला शक्य असेल करा, तुम्हाला पैसे पण मिळणार नाहीत आणि मला विचारू पण नका. या हिशोबात त्यांनी मला पैसे पण न देता बाकीच्या धमकी देऊन मला जागेबद्दल काही शब्द विचारायचा नाही, ही जागा तुम्ही विसरून जा, असे त्यांनी हे केलं.
मी मधुकर गुणवंत घरत, राहणार एरंजाड. आमचे दादा विनायक म्हात्रे त्यांनी मला सांगितलं का हा असं असं आपलं काम आहे, तो मला तर करून द्या. तर म्हणलं ठीक आहे. तर त्यावेळेस मी गेलो 18 तारखेला, त्यावेळेस ती केस बंद झाली. बंद झाल्यानंतर मी परत नंतर मॅडम गेलो आणि तो मला इथे येऊन धमकी दिली का तुला मारल्याशिवाय राहणार नाही. तर आम्ही त्याच्यावर NC केली, ती NCची ही नोंद आहे.
मी हरिश्चंद्र नारायण मेहर, राहणार बदलापूर एरंजाड मौपाडा. माझ्याकडे ह्या भूषणने आम्ही त्याच्या ऑफिसला गेल्यानंतर त्यांनी जी आमच्यावर दादागिरी केली, काय समजलं, तर त्याच्यासाठी आम्ही आमच्या म्हात्र्यांना विचारलं का व हा दादागिरी करतो, याला इथं ठोकायचा का? तर त्यांनी सांगितलं म्हात्र्यांनी का आपल्याला भांडण करायची नाही, आपल्या मुलाचा भविष्य आपल्याला खराब करायचा नाही, त्याच्यासाठी आम्ही तिथून निघून आलो. दुसऱ्या दिवशी आम्ही त्याला विचारला तर तो परत आम्हाला डांबले इकडं बसवलं. डांबल्याने पण सांगितलं आम्हाला, आशिष डांबले, त्यांनी सांगितलं का 2 दिवस मामा तुम्ही काय गडबड करू नका, मी त्याला घेऊन विचारपूस करतो आणि तुमचे पैसे द्यायला लावतो. काय समजलं? तर आम्ही परत गेलो दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, तर डांबले म्हणतो का तो ऐकण्याच्या थिरीत नाहीये, तो त्याची दादागिरी दाखवतो. तर बोला मग त्याची दादागिरी दाखवतो, आम्ही आमची दादागिरी दाखवू. आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट केली त्याच्या नावाची, काय सांगलं, आणि मग आम्ही त्याच्या मागं लागलो. तर आता आम्हाला तुमच्या मीडियातून थोडासा न्याय मिळावा या हिशोबाने आम्ही इथं तुमच्याकडे आलेलो आहेत आणि दोन शब्द जे सांगितले आहेत त्याच्याबद्दल तुम्ही काळजी घेऊन एकदम आमचं काम परफेक्ट करून टाका. आम्ही भूषणच्या ऑफिसला गेलो 5 जण. त्याच्यानंतर भूषणला बोललो, काय भूषण शेठ, कसं काय करायचा व्यवहार? तो कसला व्यवहार, कशाचे पैसे, मी तुम्हाला ओळखीत नाही आणि जे काही तुम्हाला करायचं आहे तुम्ही माझ्याशी करू शकता. काय समजलं? तुम्ही पोलीस स्टेशनला जा, तुमची दादागिरी काय वापरायची वापरा. पण एक आम्ही त्याला तसंच न बोलताना काय तिथून उठून आलो का तर त्याच्या ऑफिसला गेलो होतो, त्याच्यामुळं त्याची काही जास्त बोललं नाही, आम्ही निघून आलो.
अजिबात पण संपत नाही.
सर, काय सांगाल, तुमच्यासोबत जमिनीच्या खरेदी व्यवहारामध्ये तुमच्यासोबत धोका झाला आहे असं तुम्ही सांगितलेत, काय अधिक माहिती द्याल?
सर, मी गेल्या 25 वर्षापासून बिल्डिंग डेव्हलपरच्या क्षेत्रामध्ये आहे.
मी कात्रप येथील सर्वे नंबर 65चा 5 या सर्वे नंबर मला माझे <clears throat> नातेवाईक हरिश्चंद्र नारायण मेहर यांनी त्याच्याबद्दल मला सुचवलं की तिथे प्लॅन पास असलेली जागा आहे. त्या जागेच्यात जवळजवळ त्यांनी नगरपालिकेकडनं आत्ताच प्लॅन पास केलेला आहे. तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही जागा डेव्हलप करू शकता. तर त्या जागेच्या संदर्भात आम्ही मीटिंग घेतली माझ्या ऑफिसमध्ये. श्री भूषण भानुदास कराळे, विनोद शर्मा, माझा मुलगा सर्वेश म्हात्रे आणि आम्ही सर्व एकत्र बसून, हरिश्चंद्र मेहर वगैरे आम्ही सर्व एकत्र बसून आम्ही त्या जागेची बोलणी पण केली. बोलणी केली असता आम्हाला ती सदर जागा त्यांनी डेव्हलपमेंटला द्यायचे पहिल्यांदा ठरवले. नंतर बोलतो जागा डेव्हलपमेंटला द्यायचं नाही, नंतर बोलतो जागा आम्हाला विकत द्यायची आहे. विकत देणे ठरल्यानंतर आम्ही थोड्या दिवस थांबलो, पेपरला जाहिरात दिली. जाहिरात दिल्यानंतर असं आम्हाला समजलं की त्यांनी आधी कुठल्या गृहस्थाला ह्या जागेच्या संदर्भात पेपर नोटीस दिलेली आणि त्याच्याकडनं पैसे घेतलेले आणि आमचा जो चेक आम्ही त्याला दिला 20 लाखाचा, तो 20 लाखाचा चेक त्याला सांगितलं की जोपर्यंत पेपर ॲडव्हर्टाइजमेंट संपत नाही तोपर्यंत चेक डिपॉझिट करायचा नाही. पण त्यांनी तिसऱ्या दिवशी चेक डिपॉझिट केला आणि आमचे सुद्धा पैसे घेतले आणि त्या समोरच्या पार्टीचे सुद्धा पैसे घेतले. आणि ज्या टायमाला मी पेमेंटची रिसीट मागायला गेले असताना तो आम्हाला त्यांनी रिसीट न देता त्यांनी बोलले तुम्हाला तुमच्या हिशोबाने जे काय करायचं ते तुम्ही करू शकता, तुम्हाला पैसे मिळणार नाहीत आणि तुम्हाला पैसे पाहिजे असतील तर पूर्ण व्यवहार तुम्ही करा तर तुम्हाला पैसे परत मिळतील. पण त्यांनी गणपतीमध्ये त्यांनी टायमिंग दिलेला गणपतीच्या पिरियडमध्ये का हा जागा तुम्हाला देऊ व तुमचे पैसे तयार पाहिजे. आम्ही पैसे तयार केले असताना आम्ही परत त्याच्याकडे रजिस्ट्रेशनची मागणी केली की रजिस्ट्रेशन आम्ही स्टॅम्प ड्युटी भरायची आहे तर तुम्ही एकत्र आपण बसूया, नंतर मीटिंग करूया. ते न करता त्यांनी पूर्णतः आम्हाला गणपतीचा आणि याचा फायदा घेऊन त्रयस्थ व्यक्तीला, उमाकांत सिंग अशा त्रयस्थ व्यक्तीला ती जागा विकून त्यांनी रजिस्टर केली. रजिस्टर केल्यानंतर आम्ही त्यांना जेव्हा माहिती आम्हाला मार्केटमध्ये समजली की यांनी जागा विकली तर त्याच्याकडे त्या संदर्भात आम्ही बदलापूरचे नगरसेवक श्री आशिष दामले यांच्याकडे जाऊन सविस्तर माहिती विचारली की तुमच्या माणसांनी असा असा व्यवहार केला, कारण सातबाऱ्यावरती तुमचं नाव होतं, तुम्ही त्याला जागा दिली, तुमच्या माहितीनुसार त्यांनी जागा आम्हाला देतोय म्हणून सांगितले आणि जागा त्रयस्थ माणसाला विकली, तर तुम्ही त्याला समजावा आणि आम्हाला पैसे आमचे परत द्या.
पण त्यांनी हा बोलल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी सांगितलं की माझा जर काही संबंध नाही, मी त्याला सांगतो आणि त्याला तुमचे पैसे देणार ते सांगतो. पण त्यांनी तसं काही केलं नाही. तो बोलला तुम्हाला ज्या शक्य असतील त्या गोष्टी तुम्ही करा, माझे वरपर्यंत संबंध आहेत, अजितदादा पवार पासून माझे संपूर्ण संबंध आहेत, तुम्ही माझं काही वाकडं करू शकत नाही, तुम्हाला पोलीस स्टेशनला जायचं जा, तुम्हाला जे काय तुम्हाला शक्य असेल करा, तुम्हाला पैसे पण मिळणार नाहीत आणि मला विचारू पण नका. या हिशोबात त्यांनी मला पैसे पण न देता बाकीच्या धमकी देऊन मला जागेबद्दल काही शब्द विचारायचा नाही, ही जागा तुम्ही विसरून जा, असे त्यांनी हे केलं. त्याच्यानंतर मी पोलीस स्टेशनला रीतसर कंप्लेंट केली. कंप्लेंट केल्यानंतर जवळजवळ 7 ते 8 महिने फक्त मला पोलीस स्टेशनला फेऱ्या मारायला लागल्या, त्याच्याशिवाय माझी कारवाई काही केली नाही. पण मला योग्य न्याय मिळण्यासाठी मी त्यांच्याकडे प्रयत्न केले आणि योग्य न्याय मिळावा ही माझी विनंती.
तुम्ही पैसे 20 लाख जे दिलेत त्याचा काही पुरावा आहे का तुमच्याकडे?
आमच्याकडे ते सदर चेकचा
हे बघा, हा आहे, हा चेक आहे, ठीक आहे. हा टोटल 20 लाखाचा आहे. हा ज्या दिवशी आम्ही चेक दिला हा त्याचा पुरावा आहे. आणि चेक दिल्यानंतर आम्ही ही पेपर नोटीस सुद्धा केली, याचा सुद्धा पुरावा आहे. आणि तुम्ही इथे बघाल तर या चेकची, या पेपर नोटीसची जी डेट आहे 25 ऑगस्ट आहे. जो चेक आमचा जो पास झाला होता तो 24 ऑगस्टला झालेला. आणि त्या समोरच्या पार्टीची उमाकांत सिंगची जी पेपर नोटीस आहे ही 22 तारखेची होती. म्हणजे त्यांनी आमच्या पहिला त्यांच्याकडून पैसे घेऊन मोकळा झालेला, तरीही आमच्याकडून त्यांनी पैसे घेतले.
सर, ज्या जागेबद्दल तुम्ही हे सांगताय त्या जागेबद्दल तुम्ही नगरपालिकेत विचारपूस केली होती का?
नगरपालिकेत आम्ही संपूर्ण माहिती घेतली. तिथे 1 महिन्यासाठी तिथे टाउन प्लॅनर म्हणून पानसरे सर होते. त्या टायमाला त्यांनी असंच त्यांना काहीतरी पेपर्स दाखवून त्यांनी प्लॅन पासचं फक्त स्टेटस ठेवलं. प्लॅन पासच्या भरणा न करता त्यांनी प्लॅन पास हे दाखवली आणि मार्केटमध्ये जागा विकण्यासाठी उपलब्ध केली. पण तसं काही केलं नव्हतं. त्याच्यामध्ये पण काही घोळ आहेत असे मला वाटतं त्याच्यामध्ये, पण तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्ही चौकशी करू शकता त्याच्यामध्ये. पण कारण प्रत्येक ठिकाणी याच्या प्रत्येक बोलण्यामध्ये खोटं झालेलं आहे आणि हा संपूर्णपणे खोटंच बोलतो आणि प्रत्येकाकडनं खोटी आश्वासनं देतो. आज बरेचसे बदलापूरला 4 ते 5 केसेस असे आलेले आहेत, त्याच्या ऐकिवात आहेत. TDRचा घोटाळा त्यांनी केलेला आहे, काही लोकांना पैशाची फसवणूक केलेली आहे आणि प्रत्येक जागेवरती तो 2-2 4-4 वेळा पैसा घेतो आणि कोणाला पैसे रिटर्न पण करत नाही आणि कोणाला हे नाही. आता याच्यामध्ये काही मध्यस्थी जी लोकं आहेत ती बिचारी कामधंद्यासाठी किंवा पोटापाण्यासाठी ते प्रपोजल घेऊन येतात, ते बिचारे याच्यामध्ये फसलेले आहेत. त्यांना काय उत्तर द्यायचं, त्यांच्याकडे उत्तर नाही आहेत. त्यांच्या घरामध्ये भांडणं चालू झालेली आहेत ह्या व्यक्तीमुळे.
त्याच्यामधले आमचे जे मित्र आमचे मित्र परिवार आहेत हरिश्चंद्र मेहर, ते तुमच्याशी संदर्भात बातमी सांगतील तुम्हाला.
जागेच्या बद्दल, कात्रपच्या जागेबद्दल जर सांगायचा झाला तर सुभाष जमदरे आणि किरण मेहर ह्या दोघांनी ही जागेचा माहिती आणली. मला सांगितले की नाना अशी जी जागा आहे तुमच्या म्हात्र्यांना योग्य जागा आहे, आपण दाखवू. आम्ही गेलो बघायला जागा. जागा बघून आल्यानंतर याला घेतला म्हात्र्यांच्या मुलाला आणि आपला हा एक होता हां शर्मा, विनोद शर्मा, असं आम्ही तिघंजण गेलो आणि ते दोघंजण 5 जण आणि एक त्याचा भूषणचा एक जोडीदार, त्यांनी आम्हाला ही जागा दाखवली.
विनोद शर्मा, विनोद शर्मा, प्रतीक बागुल, प्रतीक बागुल,
हां, प्रतीक बागोल म्हणून त्यांनी आम्हाला ही जागा दाखवली. आम्ही थोडासा विचार केला तिथं उभा राहून की बाबा कसं काय, तर मी बालाला विचारला, या भाचाच लागतो आम्हाला, तर त्याला विचारलं तर त्यांनी सांगितलं का आबा आपल्याला जागा आपण पप्पांशी बोलूया.
सर्वेशला, सर्वेश पसंत पडली, पसंत पडली
हां हां, हीच जागा ती,
ही ती जागा आहे का?
इकडे दाखवा, इकडे दाखवा.
ही जागा.
ही या दोन जागा.
ही आणि ही.
सर, जसं तुम्ही सांगितलं की तुम्ही आज FIR दाखल केलेली आहे, जर यातूनही तोडगा नाही निघाला तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
शेवटी न्याय देवतेवरती आमचा विश्वास आहे आणि समजा इथून सुद्धा आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही सदर ही जागेची केस आम्ही कोर्टामध्ये टाकणार. शेवटपर्यंत आम्ही लढणार आम्ही शेवटपर्यंत.